नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात निवडणुकीची धामधूम सुरू आहे. मतदानासारखं पवित्र कार्य करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आपणही आपल्या प्रभागांमध्ये ठरलेल्या दिवशी मतदान करत असाल अशी मी आशा बाळगतो. आपल्या देशातली राज्यव्यवस्था ही लोकांची, लोकांसाठी, लोकांनी चालवलेली आहे. त्यालाच आपण म्हणतो लोकशाही. लोकशाही. शाही हा मराठी शब्द नाही. शाही हा शब्द आहे फारशी शाही या शब्दावरून आलेला. याचा अर्थ होतो राज्य. शहा म्हणजे राजा, शाही म्हणजे राज्य. मराठीतला लोक आणि फारशीतला शाही या दोघांना एकत्र करून आपण लोकशाही हा शब्द बनवलेला आहे. हिंदीमध्ये ते एक सुंदर शब्द वापरतात, लोकतंत्र. परंतु मराठीमध्ये लोकशाही हा शब्द प्रचलित आहे आणि आपण तोच वापरतो. शब्द अर्धा फारशी असला म्हणून काय झालं, मतदानाचं कार्य मात्र तुम्ही नक्कीच करा.